न खाई भोगी तो सदा रोगी असं घरातल्या मोठ्यांनी म्हटलेलं तुम्ही ऐकलं असेल. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी शेतात भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरींचा खास बेत आखला जातो. हिवाळ्यात मिळणाऱ्या विविध प्रकारच्या ज्या भाज्या असतात त्या आरोग्याला खूप फायदेशीर असतात आणि या भाजीमध्ये तीळ, शेंगदाणे, खोबरं अशा उष्ण पदार्थांचा समावेश करून ही भाजी बनवली जाते. हिवाळ्यासाठी ही खूप आरोग्यदायी असते. तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. बघा, गॅसवरती एक कढई तापवायला ठेवली आहे. कढई चांगली तापली की यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड केले. तेल चांगलं तापले. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे उभे कट केलेले कांदे आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये कांदे लालसर रंगावरती परतून घ्यायचे. कांदे लवकर परतून व्हावे म्हणून यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. कांद्याचा रंग चेंज झाला, ते लालसर झाले की आपण कांदे काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये परत थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि तेल चांगलं तापलं की यामध्ये आता अर्धी वाटी बारीक किसलेलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला खूप जास्त भाजायचं नाहीये, लालसर रंगावरतीच भाजायचे. खोबरं लालसर झालं की परत ते एका आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं परत तेल ॲड करून यामध्ये आपण तीळ, शेंगदाणे आणि डाळवं भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी 2 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून शेंगदाणे आणि 1 टेबलस्पून डाळवं मी घेतलेलं आहे. आता तीळ हे जास्त उडतात, त्यामुळे परत एकदा त्यामध्ये खोबरं ॲड करून आपण हे सर्व भाजून घेतलं आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं आहे. हे सर्व मसाले आपल्याला थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक करायचेत. तोपर्यंत आपण काय काय भाज्या लागणार आहेत ते पाहूयात. तर बघा, या ठिकाणी वालाच्या शेंगा, श्रावण घेवडा, त्यानंतर वटाणे आणि ओले हरभरे मी घेतलेले आहेत. पालेभाज्यांमध्ये मेथीची भाजी घेतली आहे, कांद्याची पात घेतली आहे, 10 ते 12 आंबट चुक्याची पानं घेतली आहेत आणि बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. तर या भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही या व्यतिरिक्त दुसऱ्याही पालेभाज्यांचा वापर करू शकता. तसेच या ठिकाणी एक मीडियम साईजचा पेरू होता, तर तो अर्धा कट करून घेतलाय आणि त्याच्या आतल्या बिया सर्व काढून घेऊन अशा पद्धतीनं त्याचे काप केलेले आहेत. आणि हे जे आहे हे ॲपल बोर आहे, तर याचे देखील मी अशा पद्धतीनं काप करून घेतलेत. मला बारीक बोरं मिळाले नाहीत, तुम्हाला मिळाले तर त्या छोट्या बोरांचा वापर देखील तुम्ही करू शकता. 5 ते 6 बोरं तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहेत. त्याचबरोबर भाज्या आहेत तर त्याही कट करून घेतल्यात. तर बघा, या ठिकाणी दुधी भोपळा घेतलेला आहे, त्यानंतर लाल भोपळा घेतलेला आहे, त्याचबरोबर गाजराचे उभे काप करून घेतलेत आणि फ्लावरचे फक्त फुलं घेतलेली आहेत. सोबतच एक मीडियम साईजचा बटाटा होता, तर त्याचे अशा पद्धतीनं काप करून घेतलेत. मसाला आपला थंड झालेला आहे, तो मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी न टाकता आपल्याला हा बारीक करायचा आहे. मसाला टाकल्यानंतर यामध्येच आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि लांब देठासकट कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मिक्सरला हा चांगला फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, पाणी न ॲड करता आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे खोबरं पण चांगलं बारीक होतं आणि मग नंतर थोडंसं पाणी ॲड करून याला परत बारीक करून घ्यायचं आहे. अशी चांगली स्मूथ पेस्ट आपल्याला याची बनवून घ्यायची आहे.
आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर गॅसवर मी कढई तापवायला ठेवलेली आहे. या ठिकाणी मी बिडाच्या कढईचा वापर करत आहे. कढई चांगली तापली आहे. आता यामध्ये आपण 3 पळी तेल ॲड करणार आहोत. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये आपण थोड्या थोड्या करून भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला तेल जे आहे ते नेहमीपेक्षा जास्त लागणार आहे, म्हणून या ठिकाणी 3 पळी तेलाचा मी वापर केलेला आहे. आता तेल चांगलं तापले. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टीस्पून जिरे ॲड करायचे आहेत. जिरे चांगले तडकलेत, यामध्ये आपण 1 टेबलस्पून तीळ ॲड करणार आहोत. तीळ लवकर परतून निघतात, तर त्यामुळे आपल्याला लगेच मसाला ॲड करायचा आहे, म्हणजे तीळ करपणार नाहीत आणि हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची 1 चमचा पेस्ट या ठिकाणी मी ॲड करत आहे आणि मसाला चांगला परतून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते परत फिरवून घेतलं होतं आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेला सर्व मसाला या ठिकाणी आपण ॲड केलेला आहे. मसाला 1-2 मिनटं परतल्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो यात ॲड केलेला आहे. आता हा टोमॅटो यामध्ये चांगला गाळ शिजून घ्यायचा आहे. तर यासाठी मी या ठिकाणी 1 टीस्पून मीठ ॲड करत आहे. आता यानंतर कढईवर झाकण ठेवून आपण हा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून घेणार आहोत. आता बघा 4 ते 5 मिनिट हा मसाला मी मीडियम फ्लेमवरती सतत हलवत राहून परतून घेतलेला आहे. आता यात आपण ड्राय मसाले ॲड करूयात. तर 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 टीस्पून हळदी पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला हे सर्व चांगले परतून घ्यायचे आहे आणि यात 1 टीस्पून गोडा मसाला ॲड करायचा आहे. एखाद मिनिटभर सर्व मसाले परतून झालेत. आता यात सर्वप्रथम पालेभाज्या ॲड करायच्या आहेत. तर आंबट चुक्याची पानं मी हाताने तोडूनच ॲड करत आहे. सोबतच कांद्याची पात, पालक व चिरलेली मेथी पण ॲड करूयात. सर्व भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता 1 मिनिटभर मंद गॅसवर भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण वाटाणा व हरभरा पण ॲड करूयात. तो पण मिक्स करून घ्यायचा आहे व 1 ते 2 मिनिटभर मसाल्यामध्ये चांगला वाफवून घ्यायचा आहे. चांगलं परतून घ्यायचे आणि याला 1 ते 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटांनी सर्व भाज्या यामध्ये ॲड करूयात व त्या पण मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. आता यामध्ये भाज्या ॲड करताना ज्या भाज्यांना जास्त वेळ लागतो त्या आधी ॲड करायच्यात व नंतर दुसऱ्या भाज्या ॲड करत जायच्यात, म्हणजे सर्व भाज्या चांगल्या नीट शिजून होतील. आता फळभाज्या ज्या आहे 4 ते 5 मिनिट मी चांगल्या वाफवून घेतल्यात. यामध्ये आता आपण शेंगा ॲड करूयात. शेंगा पण परतून घ्यायच्या आहेत. 2-3 मिनिट वाफेवरती आता या शेंगा आपण चांगल्या परतून घेतल्यात. यामध्ये आता पेरू व बोरं व वांगी हे जे आहे ॲड करायचे. भाज्यांना चांगलं पाणी सुटते, त्यामुळे मसाल्यामध्ये या भाज्या करपणार नाही किंवा मसाला पण खाली लागणार नाही, परंतु फक्त आपण याला अधूनमधून हलवून घ्यायचं आहे. फक्त वाफेवरतीच ही भाजी आपण शिजवून घेऊ शकतो आणि ही अशीच मोकळी भाजी देखील तुम्ही करू शकता, परंतु आज आपण थोडीशी सरबरीत भाजी करणार आहोत. तर 4 ते 5 मिनिट वाफेवर व छान मसाल्यात सर्व भाज्या परतून घेतल्यामुळे मसाल्यांचा स्वाद भाज्यांच्या आतपर्यंत जातो. बघा आता यामध्ये मी 1.5 ग्लास गरम पाणी ॲड करत आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. थोडासा गूळ ॲड करूयात व ही भाजी अजून 10 मिनिट मंद गॅसवर अर्धवट झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे.
तर अर्धवट झाकण ठेवल्यामुळे भाजीची तर्री जात नाही, त्यामुळे आपल्याला झाकण हे अर्धवट ठेवायचे. तर 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान मिळून आली आहे. पाणी एकीकडे व भाज्या एकीकडे असं काही झालेलं नाहीये. आता ही भाजी मी बिडाच्या कढईत केली आहे म्हणून थोडासा काळपट रंग या भाजीला आलाय, पण चवीलाही अतिशय छान झालेली आहे. ही भाजी आता आपण स्टीलच्या कढईमध्ये काढून घेऊया.
स्टीलच्या कढईत भाजी काढून झाल्यानंतर आपण त्याला एक उकळी काढणार आहोत आणि यानंतर ही भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. भाजी बनवत असतानाच मी कढी देखील एकीकडे बनवून घेतलेली आहे. तर कढीची रेसिपी मी यापूर्वी एकदा दोनदा चॅनलवर शेअर केलेली आहे. याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे. भोगीची भाजी आणि कढी आपली तयार झालेली आहे. आता आपण दाल खिचडी बनवून घेणार आहोत. तर एका स्टीलच्या कुकरमध्ये मी जवळजवळ 1.5 पळी तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं तापलंय. आता यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी चांगली तडकली की यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे ॲड करायचे. जिरे पण चांगले तडकू द्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 2 ते 3 उभ्या हिरव्या चिरलेल्या मिरच्या टाकणार आहोत. तर यामध्ये तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता 5-6 कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत आणि एक मीडियम साईजचा उभा चिरलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट, कांदा हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आलं लसूण पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपण एक रफली चॉप केलेला टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर यासाठी मी इथे 1 टीस्पून मीठ ॲड करत आहे. मीठ ॲड केल्यामुळे हे मसाले लवकर परतून होतील. आता यानंतर यामध्ये 1 टीस्पून हळदी पावडर ॲड करायची आहे आणि 1 टीस्पून गोडा मसाला ॲड करायचा आहे. तिखटा मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सर्व मसाले परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण डाळ तांदूळ ॲड करणार आहोत. तर मी या ठिकाणी बासमती तांदूळ वापरलेला आहे. पाऊण वाटी बासमती तांदूळ आणि पाव वाटी तुरीची डाळ. तुम्ही या ठिकाणी मुगाच्या डाळीचा वापर देखील करू शकता. हे सर्व मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये ॲड करून आपण हे चांगलं परतून घेणार आहोत आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण याच्या 3 पट पाणी ॲड करणार आहोत. तर 1 वाटी हे सर्व प्रमाण होतं, तर त्यामुळे मी 3 वाटी गरम केलेलं पाणी यामध्ये ॲड करत आहे. आता मीठ आपण परत एकदा चेक करून घेणार आहोत. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कुकरला मंद गॅसवरती याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एकदम छान अशी मऊसूद गाढ ही खिचडी शिजते आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आपली या ठिकाणी दाल खिचडी एकीकडे तयार होत आहे, तोपर्यंत आपण तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहोत. भाकरी बनवण्यासाठी जे पाणी लागणार आहे त्यामध्ये एकत्रितच मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ चांगलं मिक्स करायचं आहे. आता यानंतर भाकरी आपल्याला जेवढी बनवायची आहे तेवढं पीठ परातीमध्ये घ्यायचं आहे आणि हे पीठ जे आहे चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळून निघेल तेवढीच आपल्याला भाकरी थापायला मदत होणार आहे. त्यामुळे एकदम मऊसूद असा गोळा याचा बनवून घ्यायचा आहे. आता मळून घेतलेल्या पिठापैकी आपल्याला जेवढ्या साईजची भाकरी करायची आहे तेवढा आपण पिठाचा गोळा घेणार आहोत. हाताने त्याला गोलाकार देऊन आपण अशा पद्धतीनं त्याला थोडंसं पुरी एवढा आकार देऊन घेणार आहोत. त्यानंतर भाकरीला लावण्यासाठी खाली आपल्याला पीठ लागणार आहे. ते पीठ आपण ताटामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यावरती हा गोळा ठेवून यावरती आधीच थोडेसे तीळ आपल्याला ॲड करायचे आहेत. म्हणजे आपण भाकरी थापताना तीळ ॲड केलेले भाकरीला चांगले चिटकतील आणि अलगद हाताने आपल्याला जास्त प्रेशर न देता ही भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कशा पद्धतीनं भाकरी थापून घेतलेली आहे. सेम तसंच तुम्ही हळूहळू ही भाकरी गोलाकार अशी थापून घ्यायची आहे. आता आपण ही भाकरी भाजून घेणार आहोत. भाकरी थापत असतानाच आता मी एकीकडे तवा तापवण्यासाठी ठेवलेला होता आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा तवा मी तापून घेतलेला आहे. तवा हा हलकासा गरम आहे, यावरती आपण भाकरी टाकून घेऊयात आणि भाकरी टाकल्यानंतर लगेच आपल्याला यावरती पाण्याचा हात मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं सगळीकडे पाणी आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी ही चांगली भाजून निघते आणि ती तुटत नाही. पाणी लावून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच थोडंसं ड्राय झालं की ही भाकरी आपल्याला उलथी करून घ्यायची आहे, नाहीतर भाकरीचा तुकडा होतो हे जर आपण सर्व ड्राय होऊ दिलं तर. तर अशा पद्धतीनं ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, भाकरी जेव्हा तव्यावर टाकायची तेव्हा तवा हा खूप जास्त गरम नसावा, नाहीतर भाकरीला असा मध्यभागी थोडासा फुगवटा येऊन भाकरी ही आपली त्या ठिकाणी कच्ची राहते आणि भाजायला जरा जास्तच त्रास होतो, ती तव्याला चिटकते. त्यामुळे तवा जो आहे तो आपला मीडियम टू लो फ्लेमवरती हलकासा गरम असावा, म्हणजे भाकरी चांगली भाजून निघते. भाकरी एका साईडने चांगली भाजून झाल्यानंतर आपण ती अशा पद्धतीनं गॅसवरती भाजून घ्यायची आहे किंवा तुम्ही तव्यावरती देखील भाजून घेऊ शकता. बघू शकता किती खरपूस भाकरी या ठिकाणी आपली भाजून झालेली आहे आणि त्याला लावलेले तीळ पण चांगले भाजून निघालेत. तर अशाच पद्धतीनं मी बाकी सर्व भाकरी करून घेते. आता आपण ताट वाढून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला भोगीचा सर्व स्वयंपाक तयार आहे. भोगीची भाजी, त्याच्यानंतर दाल खिचडीसोबत कढी बनवलेली आहे, यासोबतच मी तुरीच्या डाळीची दाल खिचडी बनवली आहे आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. तर बघा या ठिकाणी आपलं ताट किती छान दिसत आहे. सोबतच मी तिळाचे लाडू देखील ठेवलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.